मी कोणत्या पोलीस अधिकाऱ्यावर जळगावच्या प्रकरणामध्ये की भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्याला अटक करा अशा पद्धतीनं दबाव टाकला असा त्यांचा आरोप आहे. हे सगळं देवेंद्र फडणवीसाचं कारस्थान आहे. हे सगळं देवेंद्र फडणवीसाचं कारस्थान आहे.
पुणे मुक्का कोर्टामध्ये अनिल देशमुखांविरोधात सीबीआयचा अहवाल सादर करण्यात आला. महाजनांच्या प्रकरणामध्ये सीबीआयनं हा धक्कादायक अहवाल दिलेला आहे. तर तत्कालीन गृहमंत्री असलेले अनिल देशमुख यांनी एसपींना धमकी दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि तत्कालीन एसपी प्रवीण मुंडे यांनी हा आरोप केलेला आहे. माध्यमांना देखील त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली होती आणि त्याच प्रकरणामध्ये आता विजय भास्करराव पाटील यांनी गिरीश महाजनांविरुद्ध तक्रार दिली होती. तक्रारदार येण्यापूर्वीच तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी मला फोन केला होता. देशमुखांनी सांगितलं की विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण तुमच्याकडे येतील आणि ब्रीफ करतील. नंतर चव्हाणांनी तक्रारीबाबत सांगितलं, देशमुखांचे आदेश आहेत, एफ आय आर दाखल करा असं सांगितलं. तर असे धक्कादायक खुलासे तत्कालीन एस पी प्रवीण मुंडे यांच्या जबाबातून आता समोर आले आहेत.